गुडघ्याचं घर्षण हे चार टप्प्यांमध्ये डिव्हाइड केलेलं असतं. पहिल्या दोन टप्प्यांमध्ये दोन हाडांच्या मधली, म्हणजे मांडीचं हाड आणि पायाची नळी, या दोन हाडांच्या मधली जागा थोडी कमी होते. तिसऱ्या टप्प्यामध्ये हाडाला हाड ऑलमोस्ट स्पर्श करतं, टच होतं आणि चौथ्या टप्प्यामध्ये हाडाचं घर्षण होऊन हाडाला किंचितसे खड्डे पडलेले असतात. पहिल्या दोन टप्प्यांमध्ये जेव्हा दोन हाडांमधली जागा कमी होते, अशा वेळेस डॉक्टर पेशंटला काही गोळ्या औषधांबरोबर इतर सुद्धा सल्ले देतात. यामध्ये पेशंटने मांडी घालून बसणं, दोन पायावर उखूड टॉयलेटला खाली बसणं टाळणं गरजेचं असतं. याबरोबर आहारात कॅल्शियम आणि प्रोटीन्स अधिक असलेले पदार्थ घेतले पाहिजेत. कॅल्शियम साधारणतः दूध, दुधाचे पदार्थ, अंडे, नागली, जवस, राजगिरा यामध्ये भरपूर आहे. या अन्नपदार्थांचं सेवन रेग्युलर केलं पाहिजे. याबरोबर काही गुडघ्याचे सिंपल व्यायाम डॉक्टर तुम्हाला सांगतील, ते व्यायाम तुम्ही रेग्युलरली केले पाहिजे. ज्या व्यक्तींचं वजन जास्ती असतं, अशा व्यक्तींना गुडघ्या घर्षणाचा त्रास लवकर होतो व पटापट वाढतो. ज्यांचं वजन जास्ती आहे अशांना सुद्धा डॉक्टर वजन कमी करण्याचा सल्ला देतात. तुमचं 1 किलोने वजन वाढलं तर गुडघ्यावर 2 किलोने प्रेशर वाढतं. यामुळे वजन आटोक्यात ठेवणं महत्त्वाचं. योग्य आहार म्हणजे डाएट, प्रॉपर एक्सरसाइज म्हणजे व्यायाम आणि तिसरं म्हणजे कंट्रोल्ड वेट, वजनावर नियंत्रण. या गोष्टी असतील तर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होणार नाही.
मी Dr Ajinkya Desale, robotic joint replacement आणि arthroscopy surgeon, Apex Wellness Hospital, Nashik.